नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुरुवार. कालचं बुधवारी पण नॉनव्हेज केलेलं, पण त्याची रेसिपी मी टाकलेली नाही आहे. तर आज ना म्हणजे गुरुवार आणि मंगळवारचं स्पेशली मी ठरवतेच की वरण म्हणजे गोडी डाळ बनवायची. तर ती मी कशी बनवते, कधी कधी मूग डाळ तूर डाळ मिक्स घेते, कधी कधी तूर डाळीचीच करते. मुलांसाठी असेल बनवायचं काय तर मग फक्त मुगाची करते. तर चला रेसिपीजला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी कुकरमध्ये ना तूर डाळ घेतलेली आहे, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये मूग डाळ ॲड करू शकता, पण तूर डाळ ना चवीला खूप छान असते आणि आहेच, पण तूर डाळीमुळे ॲसिडिटी खूप होते, त्याच्यामुळे आपण मिक्स करून घ्यायची आहे थोडंसं मूग डाळ आणि जास्त तूर डाळ. तर त्याच्यामध्ये ना मी थोडंसं हळद, हिंग आणि तेल टाकून घेतलेलं आणि तीन शिट्ट्या काढून बॉईल करून घेतलेली आहे. तर ही पहा अशा प्रकारे ही वरण झालेलं आहे, म्हणजे शिजलेलं आहे डाळ. तर थोडंसं असं हलवून व्यवस्थित घेते ती. हे पहा कशी शिजलेली आहे. तीन शिट्टीमध्ये तूर डाळ मूग डाळ मस्त शिजते. मूग डाळ तर लगेच शिजते, पण तूर डाळीला थोडासा वेळ लागतो. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, त्यात मी मोहरी आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. मोहरीचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण चवीला मोहरी खूपच छान लागते म्हणून. तर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, छान असं तडतडून दिलेलं आहे. चार किंवा पाच अशा मध्यम आकाराच्या मिरच्या मुलांना खायच्यात म्हणून मी ह्या अशा मोठी साईज घेतलेली आहे. आणि खूप सारा असा मी लसूण घेतलेला आहे त्याच्यामध्ये. मिरच्यांचे पण तुकडे कसे केलेत हे पाहू शकता. थोडंसं अद्रक ठेचून टाकलेलं आहे, लसूण ठेचून टाकलेली आहे. आता छान असं गुलाबी रंग येईपर्यंत लसूणला छान असं तेलात मस्त फ्राय करून घेणार आहोत आपण. तर तुम्हाला ना ह्याच्यात कांदा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. हे पहा मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे, लसूण कुरकुरीत झालेली आहे, मिरची अद्रक पण छान कुरकुरीत झालेलं आहे. तर तुम्हाला ह्याच्यात मी सांगितलं कांदा टाकायचा असेल तर टाकू शकता, नाही टाकायचं असेल नसेल टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. कदाचित काही जण कसं डाल बॉईल करत असतानाच कांदा टाकतात, काही जण फोडणीला टाकतात. मी बॉईल करतानाच टाकते, पण ही रेसिपीमध्ये मी तुम्हाला ला कांदा ना तेलामध्ये फ्राय करून दाखवणार आहे.
कोथिंबीर त्याच्यातच टाकलेली आहे. कोथिंबीर थोडीशी अशी वरतून टाकायला ठेवायचीच, पण तेलामध्ये टाकलं ना तर त्याचा जो वास आहे ना मस्त त्या उतरतो त्या कांद्यात, जेवढं आपण मटेरियल टाकले ना त्याला. तर हे पहा सगळं छान असं भाजलं गेलेलं आहे. टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटोही तुम्ही शिजताना टाकला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. डाळ शिजते ना, कुकरला टाक लावतो ना त्याचवेळी कांदा टोमॅटो टाकला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. मी हा वरतून टाकलेला आहे. आणि आता बॉईल केलेली डाळ आपण त्यात टाकून घेणार आहोत. मस्तपैकी छान असा वास सुगंध येत आहे. गोडी डाळ असेल ना तर अर्णव आणि अन्वी खूप छान जेवतात, त्यांना खूप आवडते हे. सा साजूक तूप टाकून दिलं तर अजूनच त्याची टेस्ट वाढते. हे पाहू शकता, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आता आणि कोथिंबीर. तर अशा प्रकारे आपलं वरण झालेलं आहे. आता मी गॅस आहे ना थोडासा फास्ट करणार आहे, कारण उकळी येण्यासाठी. तर वरणाला छानपैकी उकळी आलेली आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे रेसिपीज किंवा येणाऱ्या व्हिडिओज ब्लॉग माझे त्याचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. Bye, take care, good night, शुभरात्री, काळजी घ्या.